झाला का घास कापून?
चाललाय ना, होतोय की.
एकच वांग लावलंय. वांग लावलंय, जास्त लावा जरा, नेतो ते तरी येते
अहो इथून तिथून होता वऱ्यांबा ह्यो, पण बैलांनी टाकरिया पाळी नागरिकांनी गेले निघून.
होतंय.
तेवढं एकच जगलंय, हिथं एक जगलंय, त्या तिथं एक आहे, ते नाहीत की. हा.
तीन काय एवढं कालून होतं का लगेच तेवढं?
हा, अहो एका वांग्याला वांगी लय येतात, दबारा येतात एकदाच आली की. बाजी होती त्याच्यावर चालतंय.
बसताय ना काय ते पाण्यामुळं?
वल्लय जरा आणि वाकून जरा उरकतो पटपट, म्हणून कापते वाकूनच. तुम्ही कुठे गेलते इकडं?
ड्रॉप कसं उगालाय कांद्याचं बघायला गेलतो. मग कसं काय त्या दिवशी अण्णाने मस्त टाकलंय, बघितलं मी.
गेलते कस काय? टाकलंय का?
हा मग.
आमच्याच अण्णाने टाकलंय ना?
हा.
बार टाकता येतं बरं का, कुणी नेतं त्यांना टाकायला रोप.
मग ते आता जुन्या माणसाला थोडा अनुभव राहतो ना.
काय नेते तर लोक काय आम्हाला घरचं काम सोडून.
हा मग आता मलाच बोलता का? टोमणं मारता काय मलाच?
मग काय कुणी येतंय जातंय का घास कापायला नाही, कुणी मालक गेल्यात कुठं काय माहिती.
कुठे गेले तर?
काय तपासच नाही, कुठं गेल्या सांगितलं नाही काय नाही, गेले तसेच मोकार. गॅस संपलाय आमचा बी. एक काम करता का,
का हो?
तेवढा गॅस देता का भरून आम्हाला? तुमच्या घरी आहे टाकी शिल्लक?
आहे ना.
असले तर मग द्या तेवढी.
तुम्ही आणायचं की भरून, काय झालं?
मी आला कसं येईन बरं, कुठं जाऊ मी भरायला? मामा असते तुमचे म्हणजे आणला असता भरून, तर मी कुठं जायचे?
मी ठेवतो बरं, काढून ठेवतो, नाही तर घरी आणून ठेवतो, नाही तर मग आमच्या घरी घेऊन जा. हा?
आमच्या घरी ठेवा बरं, बघा तुमच्या सुईवर.
काढून ठेवतो मी. एक तुमच्या घरी दिसली तर नाही जायची गरज, आणून ठेवतो मी येता येता.
हा ठेवा मग काय. हा ठेवली आणून तर मग नाही यायची, नाही तर मग यावंच लागेल येलफट्याला.
बरं जाऊ का मी? बरोबर आणून ठेवतो.
हा जाण काय, अहो दुसरं काही नाही, लेकरं येत बारीक बारीक, त्यांना चहा दूध ही करायला संध्याकाळचं झोपत्यात लवकर, गुरांढोरांचं उरकुस्तवर. मग ती सरपान ही भिजत इकडं तिकडं हात घालायचा अंधार पडल्याच्या मुरं म्हणून.
नाही कशाला ही चुकाट्याचा हात घालता, आणून देतो ना मी.
हा मग हा दे आणून, नाही तर मग घरी काढून ठेवा बघ, पण घेऊन या तेवढी नक्कीच, नाही नुसतंच हा नका म्हणू.
हा नक्की नक्की. अहो आम्ही आणतो ना मी.
हा आणून द्या घरी, वाट बघायला काय लावू, चटकून या घेऊन.
हा हा
आता दिवस गेलाय मावळायला पार.
झाला चहा.
कुठे गेलते तुम्ही?
कुठं गेलो तू? लिंबू पण काय का कसं कधीच आहे.
मगाशी कापलं नव्हतं का?
झाला चहा?
होतोय.
होतोय. अजून काय काय होतंय? म्हणजे चहा किती राहिलंय मला?
हो.
काय
अहो, लक्ष आहे का इकडं?
काय आलं?
गॅस झटका आणतोय बघा त्यो.
होय.
जाईन असं वाटतंय आता मला.
कधी म्हणजे गॅस कधी संपन?
आता मला सांगून जाणार आहे बघा त्यो. तर 2-3 दिवस गेला तरी लय होईल. तर पावसा पाण्याचं बाहेर चुलीवर स्वयंपाक करावा लागतोय मग.
आणू भरून, आणतो की भरून
कधी मी म्हणल्या किती?
2-4 दिवसात संपायच्या आधी.
अहो स्वयंपाक वाळत नाही परत, मग तुम्हाला माहित नाही होय कसं आहे.
लक्ष आहे का?
आहे ना.
मी काय म्हणते?
काय म्हणते?
अहो, गॅस संपन.
आणतो की वरून मग. आता तू सारखं सांगितलं तरी तीच संपला एवढंच कळणार आहे संपणार आहे म्हणून, बस, दुसरं काय आहे?
ह्याच्या आधीच सांगितलं होतं तेव्हा नाही कळलं. नको देऊ म्हणत होते त्या वहिनीनं टाकी तरी दिली. काही गरज होती का? झालं नसते वय आता.
आता त्यांनी तर आणली दारात येऊन डायरेक्टच म्हणली टाकी लागते, मग आता नाही कसं म्हणावं मग?
लोकांचाच पुढाकार घ्या तुम्ही. घरचं द्या आणि दुसऱ्या हे करायचं.
चहा पी ना. काय आलं, थंड होऊन लागतं.
घ्या घ्या, तुम्ही घ्या. तुम्हाला इथं संसारात लक्ष घालायला नको.
तुझ्यावर लक्ष आहे माझं.
किती दिसतंय, राहू द्या.
किती प्रकाश प्यायचं? काय झालं?
मी गॅसचं म्हणते, तुमचं चाललंय काय?
आणतो ना मग आता, सारखं सांगितलं मला काय करू मी?
वरडत का काय? ते संपल्यावरती परत आणणार आहे का तुम्ही?
तुला तुला मी बोललेलं मस्करी वाटते का? असं असलं तसंच सांग, मस्करी बोलत असेल. मस्करी बी नाही करीत मी तुझी.
काय करता मला कळत नाही.
तुला असं सिरियस म्हणजे असं असं बसून राहिलं पाहिजे असं तुझ्यापाशी असं हात जोडून मग बोल. तुला जमन का तसं? हाय का? एकटं एकटं बडबड करायला सवय लागली. एकटं एकटं नाही बोला रस्त्याने असंच बडबड करते तू.
काहीतरीच काय हो तुमचं?
मग मी खरं तेच सांगतो, रस्त्याने बडबड केलं लोक येड येड म्हणते ना तुला.
पडले असते की आता.
येड म्हणलं जमते, माझ्या बायकोला येड म्हणलं मला नाही आवडायचं कुणाला.
तुम्ही येड्यातच काढले मला. सांगते की संपलं तर तसंच करते.
हाय का परत तीच न करायचं तसं कर, येड आहे नाही.
सांगावं का नाही कोणाला?
जर
अहो, मग कोणाला सांगू? जगाला जाऊन सांगू का?
चहा पी.
कधी आणणार ते सांगा आधी.
आणतो बरोबर, आणतो म्हणलं आणतो. बाकीचं काय करायचं तुला?
वेळ भेटलं तर बरं आहे, नाही तर काय नाही.
राहू दे, राहू दे. कमन आली तू?
आले सरबत तोडायला, घरी काय काम नव्हतं मला, म्हणलं तेवढं तरी करावा.
हा. एवढं तोडलं काय तू?
हा मग काय,
एवढं नदीत काढले एवढे?
हा भेटलं तेवढं काढलं, आता केवढं काढायचं मग.
हा होय.
तुम्ही काय करता इकडे?
काय करतो काय?
काय यायचं?
तू घरी दिसले नाही म्हणून आलोय ना.
काय नव्हतं ना काम, म्हणलं आता यावं तेवढं तरी करावं.
घरी जेवायला कम नाही केलं, भूक लागली होती मला.
गॅस आणून ठेवला होता ना तुम्ही, म्हणून म्हणलं आता आणावं हे. आता काय आहे, तुम्हाला काय बोलायचं नको, मग आपला हातपाय चालते ना तवर मी करीन, कोणाला काय म्हणायचंय.
सांगायचं नव्हे, किती दिवस झालं संपल्याला?
4 दिवसापूर्वीच सांगितलं होतं, पण कसं आहे ना आता करायचं आणि खायचं घालायचं. तुम्हाला किती दिवस झाले सांगू?
सांगितलं होतं आता, पण लक्षात आठवण करून द्यायचं. आता सकाळच सांगितलं ना मी.
अहो तुम्हाला किती वेळा सांगितलं तेच म्हणते मी. तुम्हाला एवढ्या वेळा सांगितलं, तुम्ही जाताय सकाळी
हा
जाताय तुम्ही, तुम्हाला काय माहिती की कशी करते कशी नाही करते घरी. हा तिकडे दार धरून यायचं, सकाळी 9 वाजता उठायचं, तवर माझा स्वयंपाक तयार असतोय आणि व्हायचं सुरू मग तुमचं. तिचा डबा आणून मी देते, तुम्हाला काय माहिती मग मी घरी कशी करते कशी नाही करते. तर तुम्ही बघायला गॅस संपलाय का नाही संपलाय.
एवढं कुचकं नको ना बोल राव. आता मला खरंच आता वाटत नाही, पण आता
काय वाटत आहे तुम्हाला? काहीच वाटत नाही, काहीच वाटत. तुम्हाला वाटत असतं ना तर तुम्ही कधीच आणून दिला असता गॅस. मला असं बोलायला नसतं लागलं, लोकांना दिला ना असं देऊन मला हे असं करायची बाळ नसते आली. ते सरपण ओलंय ते पेटत नाही. आता काय माझी मलाच करून घालावं लागणार आहे ना, जमन तसं करीन मी. द्या इकडे चला, कशाला राहून दे, द्या इकडे द्या.
राहू दे, राहू दे, राहू दे की मी
मला काय करून तर घालायचं, दुसरं काय करायचं काम नाही मला तिकडं. द्या इकडं.
फारच कुचकं बोललो मग जमतं का?
हाय ह्याच्यात काय कुच काय तवा काय नको.
आता आणतो ना मी, हे लगेच आणतो,
तुम्हाला लय काम असत्यात, दाऱ्यावर जावं लागतं तुम्हाला, परत रात्रभर झोप नसती, परत सकाळी आल्यावरती तुम्हाला वेळ कुठे भेटतोय बघायला घरातलं काय आणि काय नाही. द्या इकडे चला. अहो द्या की इकडे, परत उशीर होईल यांदाच.
आणतो म्हणलं ना मी. तर ऐकतच नाही तो, नाहीतरी लगे हो लगेच जातो घरी आणि मी येतो गाडी घेऊन.
नका आणू. काय आला? होय, आणि इतके दिवस तुम्हाला समजलं नाही की कशी करते कशी नाही करते, काय करीत असं नाही.
मग पार ते जाळ फुकू फुकू माझे डोळे जायची बारी झाली धुरानी. तुम्हाला काय माहिती ना काय करते आणि काय नाही करती.
करीत होत्या पहिल्या बाया, आता काय तू केलं
मग करते ना, घालते ना तुम्हाला करून.
मग काय तोंडावाटा काढती? तोंडावाट काय काढते मग?
म्हणून म्हणते द्या इकडे द्या.
नको, हेच का नको दाखवत असला. चल घरी, मी आणतो. आणतो म्हणलं, आणतो.
तुमचं नेहमीच येते नका सांगू मला.
आणतो म्हणत हाय का?
अहो कशाला?
राहून दे, सोडा.
नका तुम्ही लाडी गोड लावू, राहू द्या सारखा.
चल.
अहो काय आला, मी केल्याने काय होणार नाही, द्या इकडे, मला काय काम असतंय तेव्हा.
काय? मी नसतो देत, मी नसतो देत.
नसतं तिथं म्हणजे द्या इकडे चला, परत उशीर व्हायचा, यंदाळ होईन परत.
परत काढायची कुठं ना कुठं, हे नको कसला राग काढू माया परत. चल खाली.
अहो तुम्हाला काय
पडचिन हाताला लागलं का काय? मग एवढा गचपणा तुला यायची गरज नाही तिकडे.
हाऊस होती मला म्हणून आले मी.
नदीला साप फेप काय असले हो, माय बायकोला काय झाले हो,
हो द्या की. एवढीच बायकोची काळजी होती ना, आता घेऊन यायचं होतं लवकरच.
मग हिथं काय असं तुझं नाही एवढं गचपणाने हिंडावा तिथं. काटा येतोय.
सांगितलं ना मला काही काम धंदे नव्हते म्हणून आले होती इथं नदीला, म्हणलं तेवढंच काय भेटलं तर बघावा. मला लागत नाहीये, तुम्हाला थोडी लागत आहे.
नाही मला बी लागत, राहू दे चल.
हा म्हणून तुम्ही करू लागाले आता.
चल वरून चल.
अहो ते घ्यायचंय आता,
काय काय आणलंय तू?
दम धीरच नाही.
हळू उतरा, चल इकडून ये, मागून नको आता, इकडून ये चल.
अहो ते घ्यायचंय सर पण म्हणते तर
सरपंच राहू दे, मी आणतो लगेच टाकी भरून. उतर इधर, ठीक आहे धर,
ते चरट लागणार नाही बाई.
मी आणतो, तू जा पुढं.
पाडले तुम्ही,
तो नको बोलू
तुम्ही बोलायचेच दिवस आणून दिले इथं.
नकोच का मग आणखीन एखादा राग काढशील कसला मायावर.
द्या इकडे नाही का
जा, मी ही बी घेऊन येतो, जा.
हाय का ते तसंच राहील.
जा की आता.
मी काय करू घरी जाऊन चूल पेटवायला काय नाही मला.
मी तुला लगेच आणून दिली, मी माझं काही करीन पण घेऊन येईन लगेच.
नाही देत तुम्ही, द्या इकडे.
आणतो म्हणले आणतो. तो
कसं तसं लवकर येणार आहेत का? का बसावं लागेल तसंच?
लगेच लगेच, हा लगेच लगेच येणार मी.
आणि गॅस कधी आणताल?
आजच भरून आणणार, नाही आलं तर तू मग तसंच म्हणजे आज आणतो ना फिक्स. चल चल
का पाहू तुम्ही
थांबा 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 थांबा.
उतर, ये खाली.
सावकाश जरा, त्याला उचलता येणार आहे होय?
नाही शक्ती त्याला,
पण आता तुम्ही
अहो, धरू लाग की
बघ की तेव्हा ते.
काय तोंड बघत आहे, त्याला उचलणार आहे लेकराला.
हा लावा चल. आणि परत असले पॅन्टी यायच नाही हा गावात. बघ कसले शर्ट निमक खोसले
त्यांना लाज वाटते नाही
काय होतंय?
खाली घे, निमक खोसतो खाली, निमक असं बी निघत असंच राहतो बघ.
का?
तीन वर आहे घरी बघू
अहो, काय
दोन कलर आहे का? इकडे एक आणि इकडे एक आहे.
इकून एक कुठं
ही बघा, इकडे एक आणि इकडे.
कसले कपडे घालतोय बघ.
तुम्हाला हायत की.
बोलत बसण्यापेक्षा ती टाकी आतमध्ये नेऊन लावली तर बरं होईल.
लावला असता उलशी हात.
उचला.
उचला की तुम्ही.
माय करक भरली.
चला.
किती नाटक माणूस आहे ह्यो.
ये करक भरली माय.
चला चला ना.
हातगुण लागली पाहिजे बायकोची, म्हणजे जास्त दिवस जाईल.
हाय का ते लेकरू उचलं ते तुम्हाला उचलता येईना का?
उचला तुम्हीच आता.
धर. लाव की तो उचल की, माया बाजून किती उचलली.
उचला आता.
अरे तिला एकटं एकटं बडबड करायची सवय लागली नुसती, तो कशी माझ्या फिरते.
उचला आता, जाऊ द्या.
हाय का सोनी, मी काय केलंय का?
उचल आता बघ कशी हसायला लागली. मग अशी असला ताव काढलाय सोन्या, काय सांगू तुला.
मग असं आणून दिल्यावरती आहे तर तुम्हाला खायलाच लागत नाही बघा जसं.
आता न्यावा.
उचला आता.
उचल तो दोन्ही हाताने उचला.
हा, उचला की.
हा हा
लय बाई, चका चका हाय तिकडे.
उचल.
न्या पटकन जरा.
काम ना धान नाही. काम पडलं की हाय का इकडे.
एकटं.